Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिका अंतर्गत भरती निघालेली आहे. 40,000 रुपये प्रति महिना पगार असणार आहे आणि वय 35 वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज फी काहीच नसणार आहे. चला तर जाऊया नोटिफिकेशनवर, पाहूया कुठून आलेली आहे आणि कुठली महानगरपालिका आहे. पण त्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण स्वच्छ महाराष्ट्र अभियान नगरी अंतर्गत घेण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षणकरिता तसेच स्वच्छ भारत अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कंत्राटी तत्वावर ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे. सिटी कोऑर्डिनेटरसाठी दरमहा एकत्रित मानधनावर निव्वळ तात्पुरते अस्थायी स्वरूपात कंत्राटी पद्धतीने 11 महिने कालावधी नियुक्ती करणे कामी खालील पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज 1 ऑक्टोबरपर्यंत कार्यालयीन कामात दिवशी मागवण्यात येत आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, पहा, सिटी कोऑर्डिनेटर म्हणजे शहर समन्वयक 2 पदे रिक्त आहेत आणि शैक्षणिक आहारता पाहू शकता, मान्यताप्राप्त विद्यापीठाची खालील कोणत्याही शाखेत पदवी हवी, BE BTech कोणतीही शाखा, B Arch B planning BSc कोणतीही शाखा. अनुभव पाहू शकता, स्थानिक स्वराज्य संस्था नागरी कार्यालयात शहर समन्वयक तथा अथवा समकक्ष पदाशी निगडीत कामाचा किमान 6 महिन्याचा अनुभव आवश्यक आहे. वयोमर्यादा 35 वर्षापर्यंत असली पाहिजे. त्यानंतर ज्याला अनुभव असेल त्याच्यासाठी वयाची जी अनुभवाची जी धारणा असलेल्या उमेदवाराला शिथिल करण्यात येईल, म्हणजे वय जास्त असलं तरी पण त्या उमेदवाराचा विचार केला जाऊ शकतो. बघा, एकत्रित मासिक मानधन 45,000 रुपये असणार आहे. पहा, अर्ज कुठे करायचा आहे तुम्हाला? कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, शंकरराव चौक, कल्याण पूर्व असेल. पिन दिलेला आहे 421301. जाहिरात प्रसिद्ध दिनांक ते 1 ऑक्टोबरपर्यंत मंगळवारपर्यंत कार्यालयीन वेळेत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. पहा, किमान 18 वर्षे असले पाहिजे आणि कमाल 35 वर्षापर्यंत राहिलं पाहिजे वय उमेदवाराचं आणि कंत्राटी पद्धतीने ही नियुक्ती असणार आहे. त्यानंतर सोयीचा लाभ प्रत्यक्षपणे अथवा अप्रत्यक्षपणे मिळणार नाही, कारण गव्हर्नमेंट सर्व्हिस ही मानली जाणार नाही, कारण ही कंत्राटी भरती असणार आहे.
आणि तुम्ही पहा, नमुना दिलेला आहे, त्याच्यात तुमचं संपूर्ण नाव, पत्रव्यवहाराकरिता संपूर्ण स्पष्ट पत्ता, भ्रमणध्वनी म्हणजे फोन नंबर, मेल ID, जन्मतारीख, वय, धारणा, शैक्षणिक अर्हता, अनुभव असल्यास त्याचा तपशील स्पष्ट स्वच्छ अक्षरात तुम्हाला लिहायचा आहे. आणि मुलाखतीस येताना नमूद केलेले सर्व तुम्ही जे क्वालिफिकेशन झालं आहे तुमचं, ते सगळे कागदपत्र तुम्हाला मूळ कागदपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे सोबत. अर्जदाराचा विवाहित महिला असल्यास विवाहाची नोंदणी प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे किंवा जर गॅझेट असेल तर गॅझेट घेऊन जायचं आहे. आणि तसं स्पष्ट उल्लेख करायचा आहे की तुमचं लग्न झालेलं आहे. त्यानंतर स्वतःच्या खर्चाने मुलाखतीला राहायचं आहे तुम्हाला हजर. आणि निवड झालेल्या उमेदवारास सेवा सोडण्याची असल्यास त्याने एक महिना पूर्व सूचना द्यायची आहे. वेळोवेळी लागू करण्यात येणाऱ्या इतर अटी गोष्टी त्या तुम्हाला वेळेवर सांगतील. ठीक आहे. आता हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो तुम्हाला स्वच्छ अक्षरात भरायचा आहे आणि मग तुम्हाला त्या तिथे सबमिट करायचा आहे विथ डॉक्युमेंट्स. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.